नमस्कार, मी दीपक पत्रे, माय सिटी न्यूजच्या न्यूज बुलेटिनमध्ये आपले सर्वांचे स्वागत. आता पाहूया आपल्या शहरातील ठळक घडामोडी. सहज योगाची संस्थापिका परमपूज्य श्री माताजी निर्मला देवी यांनी एकोणीसशे सत्तरपासून सहज योगाला सुरुवात केली. सहज योगामध्ये ध्यान आणि कुंडलिनी जागरण याबद्दल प्रामुख्याने सांगितले आहे. सहजयोग ध्यान साधना केंद्र ब्रह्मपुरी येथे दर रविवारला सामूहिक ध्यान केला जातो. त्याचप्रमाणे याच ठिकाणी बालशक्तीसाठी वेगळा असा ध्यान केंद्र भरवला जातो, जो दर रविवारला सकाळी साडे अकराला निर्मल आश्रम, कहाली रोड, खेड, ब्रह्मपुरी येथे असतो. निर्मल आश्रम, कहाली खेड रोड येथे उन्हाळी बालशक्ती शिबिर दिनांक पाच, सहा, सात जूनला तीन दिवसीय मुक्कामी शिबिर घेण्यात आला, ज्यामध्ये तीस मुलामुलींनी सहभाग घेतला होता. त्यामध्ये सर्वात प्रथम मुलांचे स्वागत करण्यात आले, त्यानंतर त्यांचा परिचय घेण्यात आला. तसेच ध्यानासोबत शरीर निरोगी ठेवण्यासाठी मीठ पाणी या प्रक्रियेबाबत सांगून कृती करून घेण्यात आली. मुलांना संगीताच्या बद्दल माहिती देण्यात आली, ज्यामध्ये पेटी, तबला तसेच गायन घेण्यात आलं. सेंटरवर नाश्ता, जेवण, चहा, बिस्किटची व्यवस्था बालशक्तीसाठी करण्यात आली होती. मुलांना नृत्य, चित्रकला, पेंटिंग, व्यायाम, मीठपाणी हे सर्व ॲक्टिव्हिटी तिन्ही दिवस घेण्यात आल्या. शेवटच्या दिवशी त्यांना भेटवस्तू देऊन या तिन्ही दिवसीय उन्हाळी शिबिराची सांगता करण्यात आली. या तीन दिवसीय उन्हाळी शिबिरामध्ये मुलांनी खूप आनंद लुटला. पुढच्या वेळेस सात दिवसीय शिबिर घ्यावा अशी अपेक्षा मुलांनी दर्शवली. या उन्हाळी शिबिराचे आयोजन सहज योग ध्यान साधना केंद्र ब्रह्मपुरीचे सौ मायाताई लोधे, कुमार अंशुल राऊत, कुमारी कामिनी सुरपाम यांनी करून यशस्वी पार पाडले. ब्रह्मपुरी येथील टिळक नगर वार्डातील श्री भोजराजजी शेंडे यांच्या राहते घरी लुप्त होत चाललेल्या परंपरागत खेळ म्हणजेच भातकुलीचा खेळ हा उत्सव साजरा करण्यात आला. भातुकलीच्या खेळामधली राजा आणि एक राणी हे गाणं ऐकत जे लहानाचे मोठे झाले त्यांना भातकुलीचा खेळ म्हणजे काय हे नक्कीच माहीत असेल. अनेकांचे बालपण या खेळाने समृद्ध झालेले असेल. काही जणींनी तर त्यांची जुनी भातकुली अजूनही जपून ठेवली असेल. आता एक बालपणीचा खेळ नसून गृहस्थाश्रमात कसं वागायचं याचा नकळत बालपणावर झालेला संस्कार आहे. प्रत्येकाला आयुष्यात स्वतःचं घरकुल हवं असतं. भातकुलीच्या खेळातून लहानपणापासूनच मुलांना घर व्यवस्थापनाचे धडे मिळत असत. एवढेच नाही तर बालपणीचा काळ भुरकन उडून गेला तरी त्याची मनात कायम राहतात. मात्र आजकाल व्हिडिओ गेमच्या युगात लहान मुलं या खेळापासून काहीशी दुरावली आहेत. ऑनलाईन शिक्षणामुळे तुमच्या मुलांनाही डिजिटल लर्निंग आणि परीक्षा ताण सतावू शकतो. अशा वेळी मुलांना काही मैदानी अथवा शारीरिक हालचाली करणारे खेळ खेळण्याची गरज असते. काळाच्या ओघात विस्मरणात गेल्यामुळे आजकालच्या लहान पिढीला भातकुली हा या घरात खेळता येणाऱ्या सोप्या खेळाबद्दल फारसं काही माहीत नाही. आत्ताच्या लहान मुलांना भातुकलीबद्दल माहिती मिळावी म्हणून त्याचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी आयोजकांकडून सर्वांना समाज जेवण देण्यात आला.
यावेळी श्री गजानन शेंडे, उदयकुमार पगाडे, सौ काजल भागळकर, त्रिवेणी शेंडे, अपेक्षा शेंडे, वैष्णवी शेंडे, भारती शेंडे, देव देवांशी शेंडे, अद्विका राऊत, वैष्णवी राऊत, कावेरी देशमुख, यश धोटे, स्वीटी पिल्लारे, आसरा पिल्लारे, रोहित पिल्लारे, क्षितिजा पिल्लारे, मोहित पिल्लारे, काव्या कुथे, शर्वरी नागरीकर, वेदांती नागरीकर, नव्या नागरीकर, नायरा वरठे, कांचन गोटेफोडे, प्रणाली चौधरी, सागर कुथे असे जवळपास अनेक व्यक्ती उपस्थित होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महाविद्यालयातील स्नेहलचे नीट परीक्षेत यश. वैद्यकीय शिक्षणासाठी अखिल भारतीय स्तरावर आयोजित नीट परीक्षेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महाविद्यालयातील स्नेहल इंदिरा विनोद झोडगे हिने नीट परीक्षेत यश संपादन केले आहे. तिने परीक्षेत सातशे वीसपैकी पाचशे चौऱ्याण्णव गुण प्राप्त केले आहे. ती कम्युनिस्ट पक्षाची जिल्हा कार्यकारिणी सदस्य तथा आयटक राज्य सचिव विनोद झोडगे यांची मुलगी असून स्नेहल हिने दहावीमध्ये शहाण्णव तर बारावीमध्ये एकोणनव्वद टक्के घेऊन उत्तीर्ण झाली होती. तिच्या घवघवीत यशाबद्दल संस्थेचे सचिव तथा महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर देवेश कांबळे यांनी अभिनंदन करून पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या आहेत. भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे नेते डॉक्टर महेश कोपुला, रिपब्लिकन पक्ष खोरीपा शहर शाखेचे अध्यक्ष प्रशांत डांगे, महाराष्ट्र सरचिटणीस जीवन बागडे, तालुका अध्यक्ष नरेश रामटेके, पद्माकर रामटेके तसेच देवराव चवडे, ॲडव्होकेट जगदीश मेश्राम, बोडदा येथील सरपंच मनीषा झोडगे, मिलिंद भन्नारे, सूरज शिंदे यांनी स्नेहलचे अभिनंदन करून शुभेच्छा दिल्या आहेत. तिने आपले यशाचे श्रेय आई, वडील, मावशी तसेच गुरुजनांना दिले आहे. याचबरोबर आजचे बातमीपत्र इथे संपले. अधिक माहिती आणि ताज्या घडामोडीकरता पाहत रहा my city news official news channel. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.